नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीस पासून बदललेल्या वर्णनात्मक पद्धतीनुसार Bhagirath I A S academy Pune तुमच्यासाठी घेऊन आली आहे वर्णनात्मक पद्धतीनुसार इंटिग्रेटेड बॅच, ज्या बॅचमध्ये पूर्व, मुख्य आणि मुलाखत या तिन्ही टप्प्यावर तुम्हाला मार्गदर्शन केले जाईल. ही बॅच सतरा मार्च दोन हजार पंचवीस पासून ऑफलाईन मोडमध्ये आकृती संकुल पुणे येथे, तर ऑनलाईन मोडमध्ये Bhagirath I A S अकॅडमीच्या ॲपवर तुम्हाला अवेलेबल असेल. जी बॅच सकाळी आठ ते दुपारी बारा दरम्यान असेल, जी तुम्हाला ऑनलाईन मोडमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड करता येईल, ज्याला अनलिमिटेड व्ह्यूज आहेत. या बॅचची वैशिष्ट्ये म्हणजे ही बॅच ranjan kolambe सरांच्या मार्गदर्शनाखाली असेल. सोबतच तुम्हाला अनुभवी, महाराष्ट्रातील सर्वात अनुभवी आणि मार्गदर्शक तुमचे तज्ज्ञ मंडळी असेल. त्यानंतर तुम्हाला चॅप्टर वाईज ऑब्जेक्टिव्ह तसेच डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट असतील. दिवसभर करावयाच्या अभ्यासाचं नियोजन केलेलं असेल आणि त्यानंतर तुमचा तसा डेली फॉलोअप घेतला जाईल. डेली आन्सर रायटिंग आणि त्याचं मूल्यांकन तुमच्याकडून करून घेतलं जाणार आहे. आणि सोबतच म्हणजे महाराष्ट्रातला सर्वात मोठा अडथळा तो म्हणजे संदर्भ ग्रंथ जे आहेत ते अवेलेबल नाहीत. तर ranjan kolambe sir लिखित तसेच इतर मार्गदर्शक मंडळींनी निर्माण केलेली, तयार केलेली पुस्तके तुम्हाला इथे मोफत प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. यासोबतच मेंटॉरशिप हा प्रोग्राम जो नाविन्यपूर्ण उपक्रम आहे तो सुद्धा तुम्हाला मोफत दिला जाणार आहे. या बॅचच्या संदर्भात काही अडचणी असतील तर त्या तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि सोबतच तुम्हाला खाली जे बॅनर दिसत आहे तिथे या बॅच संदर्भात डिटेल दिली आहे. Thank you so much.